ब्रांच जर म्हणलंय आम्ही जर बघायचं म्हणलं तर की पुण्यामध्ये बॅक वॉटर आहे तिथे ते आठ एकरच्या आसपास त्याच्यामध्ये ती व्यापलेली आहे मेन त्याच्यामध्ये आपण टेक्स्टाईल सिल्वर युटेन्सिल्स आणि पेंटिंग्स मध्ये आपण तिथे खूप मोठ्या प्रमाणात एक्झिबिशन केले याच्या व्यतिरिक्त वेगवेगळे दालन आहेत जशी जुन्या चित्रपटांच्या काही डिस्क आहेत जुने चित्रपटातले ओरिजिनल फोटोज आहेत काही स्टॅम्प कलेक्शन आहेत कुठेतरी वेपन्स आहेत त्याच्यानंतर काढ्यापिटीचे छाप आहेत असे बऱ्याच प्रकारचे वेगवेगळ्या दिग्गज आर्टिस्ट लोकांचे पेंटिंग्स आहेत तर हे सगळं आम्ही तिथून जे केलं त्याच्यातनं एक आम्हाला अशी आयडिया आली की आपल्याकडे सुद्धा आपल्या प्रिमायसिस मध्ये असा एक कोपरा आपल्याला करता येऊ शकतो जिथे की त्या कलाकारांना तिथे एक्झिब्युट करण्यासाठी त्यांची चित्र तिथे एक्झिब्युट करून गावातल्या सर्व लोकांपर्यंत पोहोचवण्याची संधी देता येऊ शकते का तर आम्ही हे गेल्या वर्षी जेव्हा कन्स्ट्रक्शन केलं नवीन दुकान जेव्हा आपण हे केलं की आपल्याला तिथे झायची आर्ट गॅलरी करायची आहे आणि तिथे निवोदित आणि आपल्याकडचे जे जुने जाणकार चित्रकार आहेत त्यांची सुद्धा एक्झिबिशन तिथे करायची तर याचं पहिले एक्झिबिशन गोरंटला पुष्कराज ज्यांचं आपण सुरू करत आहोत आणि त्याची सुरुवात खूप छान होत आहे कारण दीपक सर पण